श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम, राम चार जुलै देव हा देवाच्या प्राप्ती करता आहे एकदा असे झाले की एका साधूकडे चोरांनी चोरी केली ते पळून जात असताना शिष्याने पाहिले तेव्हा चोरांना धरून त्या शिष्याने खूप चोख दिला हे ते त्यांचे करणे गुरुला समजले तेव्हा त्या ते चोरांना आणून गुरुने त्यांच्या ते अंगाला तेल वगैरे लावून स्नान घेतले आणि त्यांना पंचपक्वानांचे भोजन दिले हे असे काय करता म्हणून शिष्याने गुरुला विचारले तेव्हा त्याने शिष्याला सांगितले की तुम्ही तरी काय करता सर्वच जण देवाच्या घरी चोरी करत आहे कारण आपल्याला त्याने हा जो देव दिला तो देवाची प्राप्ती करून घेण्यासाठी म्हणून दिला परंतु आपण ते न करता त्याच्यापासून विषय चोरतो आहोतच की नाही म्हणून विषयात आसक्ती न ठेवता आपण मनापासून देवाची भक्ती करावी आपण सर्वांनी मी भगवंता करता आहे असे मनाने समजावे सर्व ठिकाणी भगवंतच म्हणलेला आहे अशी मनाची पक्की खात्री झाल्यावर मग द्वैत आपोआप नाहीसी होऊन जी एकाग्रता साधते तीच खरी समाधी होय संत काय करतात आपण चुकीची वाट चालत असताना अरे तू वाट चुकलास अशी जागृती आपल्याला देतात आणि हो खरा मार्ग दाखवतात ते सदा सर्वदा समाधी सुख भोगीत असतात आणि नेहमी भगवंताच्या विषयी सांगत असतात भगवंताच्या नीला पाहणाऱ्यांनाच खरा आनंद मिळतो आपण एक दाना शेतात पेरावा आणि त्याबद्दल हजार दाणे घ्यावे ही भगवंताची लीला आहे भगवंताच्या ठिकाणी जे जे आहे ते ते सर्व आपल्या ठिकाणी आहे जसा मारुतीमध्ये देव अंश होता तसा तो आपल्या मध्येही आहे ब्रह्मचर्य भुक्ती दास्य आणि परोपकार करण्याची या गोष्टी आपण शिकाव्यात मारुती हा चिरंजीव आहे त्याची जशी भावना असेल त्याला अजूनही त्याचे दर्शन होईल मारुतीला सर्व सृष्टी रामभूम दिसली हेच खरे भक्तीचे फळ आहे उपासक देहाला विसरला की उपास्या मूर्तीमध्ये त्याला जिवंतपणा अनुभवायला येऊ लागेल माझ्या देवाला हे आवडेल का अशा भावनेने जगात वागावे हाच सगुण उपासनेचा मुख्य हेतू आहे भगवंत दाता आहे तो माझ्या मागे आहे तो माझे कल्याण करणार आहे ही जाणीव झाली कि जे मिळाले ते भगवंताच्या इच्छेने मिळाले ही भावना होऊन आहे त्या परिस्थितीमध्ये समाधान मिळेल समाधान आणि आनंद हीच खरी लक्ष्मी होय आपली वृत्ती अशी असावी कि कुणाला आनंद पाहिजे असेल तर त्याने आपल्याकडे धाव घ्यावी इतर संपत्ती कितीही दिली तरी ती पुरी पडत नाही पण वृत्तीचा आनंद देऊन कधीहीच संपत नाही जय जय समर्थ रसंग आजचे भात वृत्तीचे समाधान ही भगवंताच्या कृपेची कोण आहे